नंदनगरीत शिवधाम उद्यानाचे महाशिवरात्रीला लोकार्पण. शिवसेना नेते माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली माहिती. नंदुरबार शहरातील निर्माणाधीन असलेल्या शिवधाम उद्यानाचे लोकार्पण येत्या महाशिवरात्रीला करण्यात येणार आहे, अशी माहिती रविवारी शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली. दरम्यान रघुवंशी यांनी शिवधाम उद्यानाची पाहणी केली. प्रसिद्ध शिवकथाकार पंडित प्रदीप मिश्रा गेल्या वर्षी नंदुरबार येथील छत्रपती मल्टी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलच्या उद्घाटनाला आले असता त्यांनी शहरात शिवधाम उभारण्याचा मनोदय बोलून दाखवला होता. त्यानुसार शिवसेनेचे संपर्क प्रमुख माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी नगर विकास विभागाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला. त्याचप्रमाणे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत निधीची देखील मागणी केली असता नगर विकास विभागाने निधी मंजूर केला. शहरातील स्टेशन रोड लगत असलेल्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या बाजूला शिवसृष्टी अर्थातच शिवधाम उद्यानाची उभारणी करण्यात येत आहे. या ठिकाणी 21 फुटांची महादेवाची उंच मूर्ती स्थानापन्न करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे 12 ज्योतिर्लिंगाचे शिल्प देखील उभारण्यात येणार आहे. शक्ती आणि भक्तीचे केंद्र असलेल्या शिवसृष्टीचे काम प्रगतीपथावर करण्यात येत आहे. येत्या महाशिवरात्रीला अर्थात दिनांक 26 फेब्रुवारी रोजी शिवधाम उद्यानाचे लोकार्पण करण्यात येणार आहे. रविवारी चंद्रकांत रघुवंशी यांनी पाहणी करीत बांधकामाचा आढावा घेतला. यावेळी माजी पाणीपुरवठा सभापती कैलास पाटील देखील उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.